धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेड धुळेच्या चेअरमनपदी लहू काशीनाथ पाटील यांची तर व्हाईस चेअरमनपदी पोपट सहादू शिंदे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेड या संस्थेच्या संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक 7 जुलैला पार पडली. या निवडणुकीमध्ये आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या पॅनलनं भाजपच्या पॅनलला धोबी पछाड देत 17 पैकी 17 जागांवर दणदणीत विजय मिळवला होता. तर भाजपच्या सर्व उमेदवारांवर अनामत जप्त करण्याची नामुष्की ओढावली होती. दरम्यान 29 जुलैला धुळे सहकारी खरेदी विक्री प्रक्रिया सोसायटी लिमिटेड या संस्थेच्या कार्यालयामध्ये चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी निवडणूक घेण्यात आली. यावेळी चेअरमन पदासाठी लहू काशीनाथ पाटील यांची तर व्हाईस चेअरमन म्हणून पोपटराव सहादू शिंदे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे.
आज धुळे खरेदी विक्री संघाची चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवड झाली. आज रोजी आमचे नेते दाजी साहेब आणि कुणाल बाबा यांनी जो माझ्यावर आणि आमचे व्हाईस चेअरमन पोपट तात्यांवर जो विश्वास दाखवला, पुनश्च आम्हाला काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल आमचे नेते कुणाल बाबांचं मी शतशः आभारी आहे. आणि मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे या निमित्ताने, मला जी पुनश्च या खरेदी विक्री संघाची चेअरमनपदी जी निवड केली, निश्चितच या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि जे काही संस्थेचे आमचे काही प्रोजेक्ट असतील, काही प्रकल्प असतील, जे काही अपूर्ण आहेत ते पूर्ण करण्याचा मानस आम्ही सर्व मिळून, आमचं संचालक मंडळ आणि आम्ही सर्व मिळून घेतलेला आहे. आणि भविष्यात जे जे विकासाचे कामं असतील, संस्थेच्या हिताचे काम असेल, ते संस्थेच्या हिताच्या कामाला आम्ही प्राधान्य देऊ आणि या संस्थेची भरभराटी आणू. आमचे नेते कुणाल बाबा यांनी सांगितलं एका मेळाव्यामध्ये, आमच्या हिरेभाऊंच्या मेळाव्यामध्ये, की खरेदी विक्री संघ, आपला धुळे खरेदी विक्री संघ जो आहे तो राज्यामध्ये प्रथम क्रमांकावर आला पाहिजे, असा खरेदी विक्री संघ आपण करूया. तो मानस आम्ही आज बाळगलेला आहे आणि तो शब्द आम्ही पूर्ण करू. आणि बाबासाहेबांनी जे स्वप्न आहे ते पूर्ण केल्याशिवाय आम्ही सर्व संचालक मंडळ शांत बसणार नाही, हा शब्द मी आपल्या सर्वांना देतो. धन्यवाद. आता तुम्ही जर म्हणत असाल भाजपचं आणि बीजेपीचं, यांचं गेल्या वर्षी आमचं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पूर्णपणे आम्ही त्यांचा सफाया केलेला होता. ते सर्व मिळालेले होते आणि आमचे एकच नेता कुणाल बाबा यांनी झुंज दिली आणि कुणाल बाबांच्या मागे जी सेना आहे तालुक्याची ती खंबीरपणे उभी आहे, म्हणून आम्ही त्यांना बाजार समितीमध्ये दाखवलं.
त्याच्यानंतर लोकसभेमध्ये पाहिलंच आपण सर्वांनी की लोकसभेमध्ये त्यांचा काय इतिहास आहे. लोकसभेमध्ये आम्ही त्यांचा दारुण पराभव केला. राहिला आता खरेदी विक्री संघामध्ये सर्वच्या सर्व जागा, आमच्या 17च्या 17 जागा या आपलं निवडून आलेल्या आहेत.
धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेडच्या बैठकीला जिल्हा उपनिबंधक मनोज चौधरी, नवनिर्वाचित संचालक संभाजी गवळी गिरासे, इंद्रसिंग गिरासे, नारायण बापू, विलास चौधरी, कैलास पाटील, दिनकर पाटील, भटू पाटील, रोहिदास मराठे, चुडामन पाटील, पंढरीनाथ पाटील, चौधरी सुशीलाबाई, अनिता पाटील, लहू पाटील, काशीनाथ पाटील यांसह विविध पदाधिकारी आदी उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.